गोपांगनानाशदुकूलचौरम् अनेक जन्मार्जित पापचौरं चौराग्रगण्यं श्रीकृष्णं नमामि. चौराग्रगण्यं श्रीकृष्णं नमामि. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजचा हा झिरपी या ठिकाणी साजरा होत असलेला हा कार्यक्रम आणि या समारोपीय सत्राचे ज्ञानपीठाचे अध्यक्ष असलेले तरडगाव निवासी मोठे बाबाजी, नाव घेणार नाही मी त्यांचं, कारण संवत्सर या ठिकाणी असताना बाबांसमोर पाय मोडून, पाय मोडून म्हणजे तसे पाय मोडून नव्हे, पायाची दुमडी करून ज्यांच्याकडून मी शास्त्र समजून घेतलेलं आहे, ज्यांनी सतरा भेद मला सांगितलेले उद्धरणाचे, अगदी सोप्या भाषेमध्ये पुस्तक सांगितलं होतं मला. आजही बाबांनी सांगितलं तर आत्ताही लावून दाखवतो मी. सतरा भेद सांगितल्यानंतर चांगल्या चांगल्या विद्यार्थ्याची पळता भुई थोडी होती, त्याला दोन दिवस सुधरतच नाही काय चाललंय. पण बाबांनी इतक्या सोप्या भाषेत मला धर्म आणि शास्त्र समजून सांगितलेलं आहे की ज्याला म्हणतात ना, जेथ दिव्यत्वाची प्रतीती तेथ माझी कर जुळती. असे आदरणीय श्रद्धेय असलेले तरडगाव निवासी बाबाजी आज आपल्याला या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. आमच्या जालना जिल्ह्याचं भाग्यच म्हणावं लागेल, भाग्यच आहे. या ठिकाणी दुसरे जे आहेत, दोघांच्या मध्ये मी बसलेलो आहे. पहा, सर्कस पाहिली तुम्ही, दोन्हीकडे जाळी बांधलेली असते आणि मध्ये काही लोक असं पाळणा खेळत असतात, झोपाळा खेळत असतात. वरून हात जरी सटकला सुटला तरी दोन्हीकडून जाळी असते, नेट असते. ते नेटमधून तो खेळणारा काही पडत नाही. तसे एका बाजूला तरडगावचे बाबाजी आहेत, दुसऱ्या बाजूला माझे सातारचे बाबाजी आहेत. आता माझी काय महती आहे त्यांनी थोडक्यात सांगितलेली आहे. वांगोरीचं चरित्र आहे. भाईदेव व्यास आहेत, दोन भाऊ आहेत, एक पिसा आहे आणि एक असा आहे. पण बाबा तोही असा होता की तो स्वामींसाठी असा बोरे वेचू वेचू आणायचा आणि ते बोरे वेचून आणल्यानंतर स्वामींच्या ठिकाणी ते बोरे असे रिचवायचे.
स्वामींना ती बोरे उचलून खायला द्यायची. स्वामी आवडीपूर्वक त्यांच्या बोराचा ते स्वीकार करायचे. बाईसा पाठीमागून ओरडायचे, अरे पोरा, अरे उष्टी बोर बाबांना देतोस काय? रामायणामध्ये एक चरित्र आहे, शबरी कितीतरी वर्षे वाट पाहिली तिने रामाची. त्या ठिकाणी मग राम ज्यावेळेस आले त्याने ते बोरं दिली. आमच्या महाग्रंथ ग्रंथराजमध्ये अशी एक एक लीळा आमच्या स्वामींची आठशे वर्षापूर्वी घडली. वांबोरीची ही लीळा बाईसा ओरडायची, भिंगारची, हो भिंगारची ही लीळा बाईसा ओरडायच्या, अरे पोरा बाबांना उष्टी बोरे देतोस काय? स्वामी हाताच्या अनुकाराने थांबवायचे, डोळ्यांनी रावायचे, बाई थांबा. फार सुंदर वाक्य आहे स्वामींचं. बाई बोरे उष्टी आहे पण भाव उष्टा नाही. ती लीळा बाबांनी सांगितली थोडक्यात, डोळ्यापुढे तरळून गेली. लहान होतो मी, एकोणीसशे पंच्याऐंशी ची गोष्ट आहे. सत्तावीस तारीख होती बाबा, सत्तावीस सहा एकोणीसशे पंच्याऐंशी ला मी सातारा आश्रमामध्ये पहिल्यांदा पाय ठेवला. अगदी प्रेमळ बाबा आमचे जे बाबा वर्धनस्थ बाबा होते, कैवल्यवासी वर्धनस्थ बाबा, अगदी प्रेमळ बाबा. विवेकानंदाच्या गोष्टी सांगायच्या. अहो, बाबांना प्रत्यक्ष पाहिल्यानंतर विवेकानंदच वाटायचे आमचे बाबा. बाबांचं ते पटका बांधणं, बाबांचं ते चेहरा, बाबांचं ते बुलेटवर बसणं, मला वाटलं पंथातली पहिली बुलेट बाबांकडे होती. काय असेल ते असेल, सातारा आश्रम असो की जालन्याचं श्री दत्त मंदिर असो, पंथातली पहिली गाडी जर कुठे असेल तर ती जालन्यामध्ये होती. अजूनही ती गाडी आहे. एकोणीसशे सत्तावन्नचं मॉडेल आहे ते. सत्तावन्नला म्हणजे सत्तावन्न अठ्ठावन्नला आम्ही घेतलेली, त्याच्या अगोदर तेरा वर्षाचं तेव्हाच ते इंग्रज लोकांचं. आजही ती सक्षमपणे असलेली ती गाडी आज मंदिराचं पूर्ण वैभव किंवा मंदिरच त्या गाडीवर बांधलेलं आहे. आणि सातारा आश्रम तो होता ज्या काळामध्ये संत लोक म्हणायचे, पायी चालताना सुद्धा टाळायचे, वजन वाढू देत नव्हते, कारण पायाखाली मुंगी आल्यानंतर मुंगी मारायला नको, तुमची ना मुंगी रांड व्हावी असं स्वामींनी सांगितलं, आदेश होता तो. त्या काळामध्ये आधुनिक पुरोगामी विचाराचे असलेले आमची कैवल्यवासी वर्धनस्थ बाबा आज सातारची कंपनी पाहिल्यानंतर सगळ्या पूर्ण मी रात्री जेवायला बसल्यानंतर बाबांना बाबा छोटे मोठे चारोळे करतात फार सुंदर. त्यांच्या चारोळ्या त्या आजपासून चाळीस पंच्याऐंशी ते पंचवीस आता मला वाटतं चाळीस वर्ष होत आले त्यांनी केलेल्या चारोळ्या मी त्यांना काल रात्री म्हणून दाखवले. बाबा खळखळून असले देवकाना. चाळीस वर्षापूर्वी त्यांनी केलेल्या चारोळ्या आहेत. उत्कृष्ट कवी आहे, उत्कृष्ट तत्ववेत्तेही आहे, चांगलं चौफेर वाचन आहे बाबांचं. त्या काळातले बीए शिकलेले आहेत बाबा. मला कटिंग करायला घेऊन जायचे ना त्या ज्या न्हाव्याकडं, तो न्हावी सुद्धा बाबांची हिप्पी कट कापत असताना सांगायचा, बाबांचे फार मोठे मोठे केस होते बरं का, होय की नाही, पोई नाक्यावर आम्ही जायचो त्यावेळेस. असे आदरणीय श्रद्धेय आज खेळीमेळीच्या वातावरणात मैत्र मांदियाळीमध्ये होत असलेला हा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमाचे पोथी वाचक प्रवाचक जे होते आमचे भक्तिरस सुद्धा खरोखर बोलण्यामध्ये एक असं माधुर्य आहे, गोडवा आहे. आमची भाषा म्हणजे रपटप वाटते. आमचे शब्द फेकल्यानंतर असे एखाद्या एखाद्याच्या हृदयाला टोचतात. बाबाचं बोलणं केव्हाच संपतं असं वाटतं, परंतु ते बाबा जे आहे भक्तिरस सुद्धा बोलणं अगदी एखाद्या महिलेसारखं गुळगुळीत आहे. चेहरा असं असं गुळगुळीत महिलेसारखं आहे बाबांचा चेहरा. त्यांचे शिष्य सांगत होते, बाबा जर दोन दिवस आंघोळ जरी नाही केली तर बाबांनी असं आंघोळ केल्यासारखे वाटतात बाबा, असा लालबंद चेहरा. खरं ते महाराष्ट्रीयन आहेत, पण कपूरथला या ठिकाणी राहता राहता बाबा असे लालबंद गाजरासारखे झाले. असे दोन्हीकडे चमक आलेली. ही चमक कशाची आहे? ही ब्रह्मचर्याची चमक आहे, हे ज्ञानाचं तेज आहे. इतकं सहजासहजी हे सगळ्यांना होत नाही, साध्य होत नाही. या वर्गाविषयी मी बोलणार नाही, पण ह्या वर्गामध्ये इतकं सहजासहजी हे साध्य होत नाही. ही चमक आहे, ही चमक, ये धमक सरकार बस तुम्ही से है, वो सरकार जो ऊपर बैठे है. हे सगळी देवाची कृपा आहे. आज हिवरळी आणि आत्मतीर्थ बाबा या दोघांच्या संधीमध्ये होत असलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा ठिकाण सुद्धा मनमोहन आश्रम आहे. मोहन और मन को दोघांचा संयोग होणं फार मोठी गोष्ट आहे. अर्जुनासारखा बलाढ्य ज्यावेळेस गोपाळकृष्ण महाराजांसोबत त्या रणांगणामध्ये उभा आहे कुरुक्षेत्राच्या, त्यावेळेस तो प्रश्न करतोय, देवा चंचल ही मनम कृष्ण, मन इतकं चंचल आहे, माझं चित्त इतकं चंचल आहे, एका ठिकाणी स्थिर राहत नाही. वाऱ्यापेक्षाही तुफान वेग ह्या माझ्या मनाचं आणि चित्ताचं आहे. चंचल ही मनम कृष्ण प्रमाथी बलवद्रम तस्य अहम निग्रह मन्ये वायू दिवस दुष्करम. कसं मी याला कसं आकू याला, कसं माझ्या मनाला मी ताब्यात घेऊ. त्यावेळेस मोहनाने सांगितलेलं आहे, मोहना, ज्याला कशाच मोह नाही ना त्याला मोहन म्हणतात. जो मोहन है उसे कहते हैं मोहन. मन आणि मोहन दोघांचा संयोग या ठिकाणी. बाबांच्या वक्तृत्वाने या ठिकाणी होत असलेला हा कार्यक्रम मूर्तिज्ञान प्रवचन सोहळा आणि भगवद्गीता निरूपण या ठिकाणी साजरा झालेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आंबेवडगाव निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे जम्मू या ठिकाणी असलेले आमचे राघवदेव भट. राघवदेव भट म्हणले की एकदम आमच्या समोर ते डोळ्यासमोर येते ते डोठरा. माझ्या घरी देव आले म्हणून आनंदाने नाचणारे ते डोठऱ्याचे राघवदेव भट. बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती म्हणजे राघवदेव भट आहे तरी कोण, आज पाहण्याचा योग आला. माझी आज पहिल्यांदाच भेट झाली त्यांची. काश्मीरी पंडित आहे. पहा म्हणाले, एक काळ असा होता एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये की शेजाऱ्यांनी सुद्धा, ज्यांना मित्र म्हणलं त्यांनी सुद्धा त्या काश्मीरी पंडितांना घर सोडायला लावलेलं, मस्जिदामधून ऐलान केलं गेलं, इथून घर सोडून द्या, नाही तर आमचं आमचं धर्म अनुकरण करा. आणि त्या काळामध्ये त्या तलवारीच्या नोकावर सुद्धा जे दृढपणे त्या ठिकाणी राहिले असे आमचे ते काश्मीरी पंडित राघवदेव भट. त्याचप्रमाणे आमचे पंचाळीश्वर निवासी या ठिकाणी कृष्णनाथ बाबा आहेत, निगमपल्लीचे बाबा आहेत, आमचे ऑर्केस्ट्रा ज्यांनी सुरुवातीला, आता जरा वेळ घेतो बरं का, आता प्रमुख वक्ता म्हणून मीच बोलतो आता, बाबा तुम्ही आता जाऊ द्या, आता मलाच बोलू द्या, हा होऊनच जाऊ द्या आता, तुम्ही काय परेशान केला आम्हाला लोणखेड्याला, आम्हाला बोलायचं तर आम्हाला बोलूच नाही दिलं, आता वचपा काढतो मी. हा हो, यांचे ज्यांनी पंथामध्ये आधुनिकतेची एक झालर लावली, ऑर्केस्ट्रा. आमच्या देवाने सांगितलं देव देवगीती गावाने नाही जे का पांड्या, देवगीतातून गाता येत नाही, गीत विखो सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा मार्गाची आवडी व्हावी, विषयाची निवृत्ती व्हावी, ठीक आहे ना, ईश्वराची आवडी असावी, असं गीत असेल तर गायला काही हरकत नाही, असं स्मृतीस्थळामध्ये सांगितलं गेलं. हा परमेश्वरासाठी जाऊ द्या, आमचं आमचं कुठं मोठं काय बाबा, आमचं जाऊ द्या, आम्हाला कुठं काय अभ्यास करायला आम्ही. असं आधुनिकतेची झालर लावून ज्यांनी ऑर्केस्ट्रा प्रथमतः या पंथामध्ये आणलेला आहे. आणि भक्तीने मला सांगा, मीराबाईला कोणती कोण कोण होतं ज्ञान, कोण देणार होतं ज्ञान, कोण काजे कान कौनन्य म्हणून मीराबाईने केव्हा म्हटलं होतं, कोणत्या गुरुकुळामध्ये गेली होती ती, कुठल्याच गुरुकुळामध्ये नव्हती. पण एकदा मनामध्ये त्यांनी ठाणलं, मेरे तो गिरधारी गोपाल दुसरं नको. एक तरी हातामध्ये घेतली, वैभवाचा त्याग केला. चित्तौडगडची मेवातची ती राणी आहे. तुम्ही राजा भोज ऐकला असेल, सांगा ऐकला असेल, विक्रमादित्य ऐकला असेल. विक्रमादित्य उज्जैनचे नव्हे, मेवातचे. हा त्यांचा धीर होता. सांगा ज्यांनी संपूर्ण राजपूत घराणे एकत्र केले. भोज राजा म्हणून ज्यांची ख्याती आहे, भोज राजाच्या गोष्टी सांगितल्या जातात सिंहासन बत्तीसी मध्ये, त्या घराण्यातली होती मीराबाई. पण भक्ती रसामध्ये इतकी निमग्न झालेली होती. फक्त लहानपणी आजोबांनी सांगितलं होतं हरिदासने, माझं लग्न कोणासोबत आहे, कोणासोबत सांगणार हो? तीन चार वर्षाच्या मुलीला आजोबांनी सांगितले, समोर मंदिर श्रीकृष्णाचं आहे ना, तो श्रीकृष्ण आज बसलाय ना, तो तुझा नवरा आहे, त्याच्यासोबत तुझं लग्न होणार आहे. ती गोष्ट मनामध्ये ठामपणे धरते, ती भक्तीमध्ये इतकी रममाण होते की विक्रमादित्य म्हणजे दिराला ज्यावेळेस त्याला विषाचा प्याला दिला आणि त्याला निरोप पाठवला की हे श्रीकृष्णाचे चरणोदक आहे. मीराबाई ते हलाहल कोलाहल बरळसिंगी आणि असे आमचे काही चार याच्यामध्ये लीळाचरित्रामध्ये चार उल्लेख आलेले आहेत जे स्वामींसाठी त्यांनी विषप्रयोग केले होते. ते विषाणी भरलेला, तो जहरी विषाणी भरलेला प्याला त्या मीराबाईला दिला जातो आणि मीराबाई चरणोदक म्हणून पिऊन घेते. काही होत नाही. पहा, काही फोटोमध्ये दाखवलेलं आहे की ह्या गळ्यामधून ज्यावेळेस ते विष खाली उतरतं ना, त्या ठिकाणी श्रीकृष्ण दिसत आहे. हे भक्तीची महिमा आहे, हे भक्तिरस आहे. दिराला पुन्हा पाठवलं, रस्त्याने नाचणारी मीराबाई आपली भावज, आपली वहिनी रस्त्याने नाचते आहे, आपल्या कुळाचं नाव हे खाली घालवते आहे, बदनाम करते आहे. म्हणून सर्प त्या टोकरीमध्ये टाकतात आणि त्याला सांगतात ते श्रीकृष्णासाठी हार फुल पाठवलेला आहे. मीराबाई मागचं पुढचं काही विचार न करता श्रीकृष्णाचं नाव घेते आणि त्या टोकरीमध्ये हात घालते आणि त्या विषारी सर्पाचं रूपांतर त्या फुलाच्या हारामध्ये होतं. भक्ती एवढी, भक्तीमध्ये एवढी ताकद आहे.
आता फक्त हे महानुभावांच्या हिशोबाने आंधळी भक्ती नसावी, ज्ञानयुक्त भक्ती असावी. असं भक्ती रसाचं रसपान करणारे देमेराज बाबा या ठिकाणी आहे. सगळे उपस्थित सगळ्यांची क्षमा मागतो. गुजर बाबा आता हो जाऊ दे, आता सगळ्यांची मोठी लय उशीर होते, साडेबारा झाले, देव आपण निघून जातील, देव आपण निघून जातील मग जेवण करून. हा एक वाजले, किती वेळ अजून? नाही, तसं नाही. या ठिकाणी सर्व सन्मानित आहेत, कीर्तन योगी आहेत, आमचे वडगावचे बाबाजी आहेत, फार उत्कृष्ट भाषण करतात, फार उत्कृष्ट गीता दत्त कथेचे जनक म्हणल्या जाते त्यांना. राजकुमार दादा आहेत आमचे सोबती लहानपणीचे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे यांना कोणी कुठं चुकलं असेल तर सांगायला ताबडतोब आमचे सात्विक मुनी दादा वांबोरी आश्रमामध्ये मामांच्या खावणीला विशेष करून उतरलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या खावणीला उतरणं इतकं सोपं नाही, कारण संवत्सर या ठिकाणी मी राहिलेलो आहे, संवत्सर या सातारा या ठिकाणी राहिलेलो आहे, मी पाहिलेलं आहे. या ठिकाणी हा साजरा होत असलेला कार्यक्रम आणि झिरपी या ठिकाणी होत असलेला हा कार्यक्रम, झिरपी तसं जर गाव पाहिलं, हे काही नवीन गाव नाही. ह्या गावामध्ये मागच्या मागच्या पिढीची म्हणजे दोन पिढी अगोदर सुद्धा एक मोठी क्रांती घडलेली होती. ह्याच गावामध्ये आता जे जे गुंफेमध्ये बाबा राहतात ना, दर्यापूरकर बाबा, आदरणीय श्रद्धेय, ती महंती सुद्धा या ठिकाणी झालेली होती. आणि ह्या गावामध्ये त्या काळामध्ये महाराष्ट्राधीकरण ज्यांना म्हणलं जातं, बदनापूरचे बाबा, मोठे बाबा कल्लोरकर बाबा, ते ह्या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते. त्या काळामध्ये असाच गुरुकुल जमलेला नागराज बाबांच्या इथला, आणि त्यांनी सांगितलं होतं की आता जर दर्यापूरकरी महंती व्हायची तर हे उपाध्याय कुळातला कोणी कामाला कॅन्डिडेट नको, पाहिजे असेल तर आमच्या कविश्वरातलाच पाहिजे, आणि करायचं असेल तर आम्हीच करू, असे ठामपणे या ठिकाणी मांडी ठोकून बसलेले सगळे जुने आमचे पूर्वश्री या ठिकाणी महंती साजरी केली. बरोबर आहे का? पंचेचाळीस बरोबर आहे, बरोबर आहे. आता ती आठवण काढायला नको. परंतु हा गाव तेव्हापासून महानुभावांच्या संगतीला, आज गावातली उपस्थिती कमी आहे असं नाही व्हायला पाहिजे होतं, भरभरून प्रतिसाद द्यायला पाहिजे होतं. कपूर फल्याचे बाबा आहेत, त्यांच्या नावामध्येच कपूर आहे. तुम्हाला एक अजून सांगतो, पंजाबमध्ये अजून आमची कुकराण म्हणून चार जाती आहे, आठ जाती आहे. कुकराणामध्ये एक कपूर आहे, एक साहणी आहे, एक सुरी आहे, त्याच्यानंतर मल्होत्रा आहे, हा आनंद आहे. हे कुकराण लोक आहे ना, दुसरे जे होते आमचे मेहरा वगैरे आमच्यासारखे, त्यांच्यासोबत पहिले बेटी व्यवहार करत नव्हते, आता करायला लागले.
पण यांच्या यांच्यामध्येच बेटी व्यवहार करायचे, रोटी व्यवहार आमच्यासोबत करायचे. अशा त्या कपूरथला या गावामध्ये असलेले बाबाजी इतकं सहज सोपं नाही आहे ते कोणाला बी एखाद्या महाराष्ट्रीयन माणसाला डोक्यावर घेतील आणि महाराष्ट्रीयन माणसं त्या ठिकाणी बाबांच्या जवळ आमची पंजाबी लोक येतील. परंतु बाबांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्यांचं जे होतं प्रत्येक ठिकाणी बाबांनी, जरी बाबा मोठी माणसं आहेत, बाबांनी कपूरथला या ठिकाणी राहून बरेच विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत, नुसते पाठवलेच नाही, घडून म्हणून योग्यही केलेले आहेत. आणि योग्य झाल्यानंतर आत्ताच मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये महिन्यामध्ये हितेश मुनींची त्यांनी एका ठिकाणी नियुक्ती केली. फार मोठ्या मंदिरामध्ये जवळजवळ चार पाच कोटी रुपयाचं मंदिर बनलेलं आहे, याच महिन्यात केली. आमचे सात्विक मुनी दादा आहेत, वांबोरी गाजवत आहेत. वांबोरीचं नाव काढले की मामानंतर दुसरं पहिले विचारायचं सात्विक मुनी आहेत की नाही तिथं. त्यांच्याही ऑनलाईन पद्धतीने किंवा त्यांच्या प्रत्यक्ष ऑफलाईन पद्धतीने आज ते विद्यार्थी घडवत आहेत. एक सेवित जाय, एक न सेवित जाय. आमच्या शास्त्रामध्येही असं सांगितलेलं आहे की काही जे जीव असतात ते आपण स्वतः धर्म आचरण करून, चर्या करून आपलं धर्म सिद्धीला नेत असतात. काही न सेवित जाय, आपण स्वतः न आचरण करता मात्र दुसऱ्याकडून आचरण करून घेऊन त्यांच्याकडून त्यांचाही धर्म सिद्धीला जर गेला तर यांचाही धर्म सिद्धीला गेल्यासारखं होतो. तसा हा जालना जिल्हा आहे. हा जालना जिल्ह्याचा जो परिसर आहे ना, हा अत्यंत प्रभावशाली. लढवय्ये ज्याला म्हणतात ना, ते लढवय्ये ह्या जालना जिल्ह्याने दिलेले आहे. लीळाचरित्र हा महाग्रंथ उचकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, स्वामींच्या जवळ असलेले जे भक्तजन आहेत ना, ते जवळजवळ जालना जिल्ह्यातले सगळे आहेत. जालना जिल्ह्यातले सगळे म्हणजे बरेच जालना जिल्ह्यातलेच आहेत. आता जर तुम्ही प्रथम आचार्य आमचे श्री नामदेवाचार्यांचा जर तुम्ही उल्लेख करताल, या ठिकाणी जवळच रामसगाव आहे, या ठिकाणी जवळच पुरी पांढरी आहे. बीड आणि जालन्याच्या दोन्हीच्या बाउंड्रीवर असतील, पुरी अलीकडे आहे, पांढरी पण इकडे आहे. असे हे गाव आहे, त्या ठिकाणचे हे राहणारे, त्यांना वतनदारी पाच गावाची भेटलेली. ते पाच गावं सुद्धा हेच आहेत. एक पुरी पांढरी आहे, दुसरं रामसगाव आहे, तिसरं करंजळा म्हणून जवळच गाव आहे, आणि चौथं आमचं काजळा आहे, आणि पाचवं आमची हिवरळी आहे. हे पाच गावं त्या दौलताबादच्या राजाने त्यांना विरासतमध्ये त्यांच्या आजीला दिलेली महाराजांना. हेच पाच गाव आहे. आज तुम्हाला जरी असं वाटत असलं की हे दोन्हीच्या संधीमध्ये असलेलं गाव आहे, संधीमध्ये जरी असेल पण आमच्या श्री नामदेवाचार्यांच्या पूर्वकाळ जर पाहिला तर इतका दबदबा आणि इतका दरारा त्यांचा ह्या ह्या परिसरामध्ये होता की त्यांचं नाव घेतल्यानंतर सुद्धा पाणवठ्यावर पाणी भरणाऱ्या बाया आपले डोक्यावरच्या कळश्या, भांडी, मटकी खाली टाकून द्यायचे, घराकडे पळत पळत निघायचे. एखादा रडणारा बाळ सुद्धा जर रडणं थांबत नसेल तर आई सांगायची, अरे थांब, पाय तो नागदेवाला. नागदेवांचं नाव ऐकल्याबरोबर रडणारा बाळ सुद्धा शांत होऊन जायचे. हे त्यांचा दबदबा, त्यांचा रुतबा होता.
आणि त्या काळामध्ये नागदेवाचार्य या ठिकाणाहून गेले असतील, आपल्याला काय माहिती, पण त्यांनी हा परिसर मात्र पावलं पावली ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पावलं ठेवता तो तो ते ते ठिकाण आचार्यांच्या पदस्पर्शाने या ठिकाणी तो झालेला आहे, असं माझी तरी धारणा आहे. असे आमचे नागदेवाचार्य ह्या परिसरात, आबाईसा आमची त्यांची जी आई होती तेही इथलीच आहे, उमाईसा त्यांची बहीण तीही इथलीच आहे, दुसरी उमाईसा की ज्यांना तिकोनायकांची पत्नी होती तीही तिथलीच आहे, तिसरी उमाईसा नागदेवाचार्यांची बहीण आहे तीही इथलीच आहे, लखुदेवा जे आहेत ते करंजळ्याचे आहेत, आमचे अपोलो जे आहेत ते काजळ्याचे आहेत, वायनायक जे आहेत तेही काजळ्याला येऊन राहायचे. असे स्वामींच्या जवळचा भक्तजनांचा जो परिवार आहे, जो शिष्य मेळा आहे, तो जवळजवळ जालना जिल्ह्यातलाच होता. आणि अशा या ठिकाणी होत असलेला हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बाबांनी मूर्तिज्ञान प्रकरण सांगितलेलं आहे. एक लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांना साडेदहाशे पाठातले वचन होत नाही, काय सांगतोय मी, ज्यांना साडेदहाशे पाठातलं वचन आचरलं जात नाही त्याला पुढचं प्रकरण सूत्रपाठ ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं त्याच्यामध्ये? प्रसाद सेवा सांगितलेली. नाही तुला आचरण केलं जातं ना, प्रसाद सेवा कर, एका ठिकाणी बसून कर. तीही तुला जर होत नाही ना, पूजावसर प्रकरण कर, पूजावसर तीन टाइमाची पूजावसर आठव. तीही तुला होत नाही ना, तू मूर्ती ज्ञान आठव. मूर्ती ज्ञान सोपं आहे, सोपं आहे. स्वामींनी आमच्या चतुर्थ चार प्रकारचं स्मरण करायला सांगितलेलं आहे. नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा, हे चारीचं स्मरण कर, देवाचं चिंतन कर, मनन कर. सगळी सृष्टी देवाची, आमचं आहेच काय? देवाने सुद्धा सांगितलेलं आहे, मरमर स्वच्छ जीवा तुझे काय असे आणि मा काय देसी. सगळं काही देवाचं आहे, सारी सृष्टी देवाची आहे. एक पत्ता भी नहीं हलता उसकी रजा के बगैर. एक पान सुद्धा देवाच्या इच्छेबगैर हलू शकत नाही. आम्ही काय देवाला देऊ शकणार आहे? अरे जो ब्रह्मविधीचा गणिता तुम्ही त्यासी धरू पाहता तो कैसा लागेल हाता. आता हे वर्णन करणाऱ्यांनी गोपाळकृष्ण महाराजांविषयी सांगितलेलं आहे, परंतु ब्रह्मविधीचा जनिता आहे तो, तो साऱ्या सृष्टीचा मालक चालक आहे तो. तुम्ही त्याशी धरू पाहता. अरे आम्ही त्याला शब्दरूपाने धरण्याचा प्रयत्न करतोय. शास्त्र सांगतोय म्हणजे काय सांगतोय? देव जाणतो म्हणजे देवाला काय ओळखतोय आम्ही? देव आम्ही पाहिला का? आम्ही पाहिला नाही. हे श्रुत की तुम्हाला दृष्ट आमच्या लघुदेवासाने विचारले की तुम्ही पाहिलं नाही की ऐकले नाही आमच्याविषयी? नाही म्हणाले, मी ऐक तुमच्याविषयी तुम्हाला कधी पाहिलं नव्हतं, आम्ही फक्त ऐकलेलं आहे. आम्ही तसं ऐकलेलं आहे, आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे देव असा होता, देव कसा होता ते मूर्तीज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. देवाची ही अशी मूर्ती होती, हे चांपेकर राजस तेजस वेल्लाळ मूर्तीवर असा उल्लेख केला गेला. अशी सर्वांग सुंदर स्वामीची मूर्ती. मग नाव आठवायचं तर नाव ज्या नावाचा परमेश्वराने स्वीकार केलेला आहे ज्या नामाचा परमेश्वराला अभिमान आहे तो नाम आम्हाला आठवायचा आहे. मूर्ती कशी आठवायची आहे? मूर्ती ज्ञान प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. मूर्ती अशी आहे, लीळा अशी आहे देवाच्या. हो, देव असे होते. देवाने एकेका अवयवाने एक एक लीळा केलेली आहे, जीवाचा उद्धार केलेला आहे, जीवाला ज्ञान दिलेलं आहे. स्वामी फक्त निमित्त पाहत होते निरूपण करण्याचं, निमित्त पाहत होते. निमित्त केलं, निरूपण सुरुवात. कुठेतरी बोलतं करायचं आहे. मुक्या जीवांना बोलता करणारा परमात्मा हा आहे. उभयदृश्य परमात्मा आहे, तो परमेश्वर आहे, भगवान श्री चक्रधर स्वामी आहे. इतर अवतारी झालेत ना, गोविंद प्रभू झाले, पण प्रसंग व्यचित त्यांनी जे करायचे ते अनुकराने सांगितलं, डोळ्यांनी सांगितलं, कृतीने सांगितलं. पण हा आमचा परमात्मा असा आहे भगवान श्री चक्रधर स्वामींचा. त्यांनी बोलावलं, परमेश्वर शोधत, वेदत, बोलत आणि मग रावत. त्याला शोधलं, वेधलं, गेलं त्या ठिकाणी, काढून आणलं त्यांना. भंडारा या ठिकाणी जायची काय गरज होती हो? सर्व सामर्थ्यवान परमात्मा ज्यांना जिथे जायचं असेल तिथे जाऊन त्यांना जाता आलं असतं, उडता आलं असतं. बंगमध्ये हेलिकॉप्टरचा शोध लागला किंवा रावणाच्या काळामध्ये होतो हे सांगायची गरज नाही. सामर्थ्यवान ते परमात्मा होते, त्यांना वाटेल तिथं जाता येत होतं, वाटेल तेव्हा त्यांना अदृश्य होता येत होतं. मग जिथं होईल, जिथं जायचं तिथं दृश्य होता येत नव्हतं का? होता होतं, होता येत होतं, परंतु नाही. जायचं, शोधायचं, शोधून आणायचं, त्याला वेधायचं, वेधून त्याला बोधायचं, बोधून त्याला घडून म्हणून योग्य करायचं, प्राप्तीपर्यंत न्यायचं. आता ते भाग्यवान जीव होते. आम्ही कुठं आमचे इतकं भाग्य आहे? आमचे भाग्य नाही. पण आमच्या या पूर्वश्रुनी आम्हाला सांगितलेलं आहे तो परमात्मा कसा आहे, तो कसा आठवावा, असा आठवावा. एका क्षणात ब्रह्माची कोंदळी, जिकडे पाहावे तिकडे सारे अवघे ब्रह्माची कोंदळी म्हणतात. हो, जिकडं पाहावं तिकडं, ह्या जालना जिल्ह्यामध्ये जिकडं तोंड फिरवलं तिकडं आमच्या देवाचं स्थान आहे. स्थानाच्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणची लीळा ठेवायची, चिंतन करायचं, मनन करायचं आणि ईश्वराला प्राप्त करण्याचा उपाय करायचा. आमच्याजवळ तेच आहे, आम्ही काही देऊ शकत नाही. संन्यास घेत असताना सुद्धा आम्ही काय देवाला देऊ शकतो? हे कपडे आमचे आलो त्यावेळेस काय होतं आमच्याकडे? काहीच नाही. अंगावर वस्त्र सुद्धा नव्हतं, नग्न आलो. आता नग्न ही नामाची व्याख्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आल्यानंतर नग्न शब्द निर्माण केलेला आहे. ईश्वराने पाठवत असताना त्याला मात्र निर्विकार म्हणून पाठवलेलं आहे. इथं आल्यानंतर आम्ही सगळे जोडून घेतलेलं आहे. विकार जोडले, विकल्प जोडले, हिंसा जोडल्या, सगळ्या गोष्टी जोडल्या, साडेपासष्ट हजार दोष जोडून घेतलेले आहे. पण परमेश्वराने पाठवत असताना त्याला मात्र कसं निर्विकार पाठवलेलं होतं. ज्यावेळेस पाठवलं, आईच्या उदरातून जन्म घेतला, त्यावेळेस त्यांनी काही केलं का? काही होतं का त्याच्या मनात? काही होतं का? त्याच्यासारखं निरागस कोणी नव्हतं. तसं निरागस होऊन परमेश्वराचं चिंतन करणं, मनन करणं आणि ईश्वराला प्राप्त करून घेणं, हे साधू संत हे सांगत असतात. पूर्वश्री आमचे हे सांगत असतात.
मूर्तीज्ञान प्रकरणामध्ये किंवा आमच्या गुरुकुलामध्ये किंवा मठमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मात्र असंच निर्विकार होऊन एक ईश्वराचं चिंतन कर, मनन कर आणि ईश्वराला प्राप्त करायचा उपाय कर हे सांगितलं जातं. परमात्मा आम्हाला दिसला का? आम्ही पाहिलं नाही, पण त्याचा साक्षात्कार मात्र जागोजागी होऊ शकतं. केव्हा? जेव्हा आम्ही ईश्वराने सांगितलेल्या वचनाप्रमाणे राहण्याचा प्रयत्न करू तेव्हा. ते केव्हा होईल? जेव्हा आम्ही देवाच्या नावाचं चिंतन करू, स्मरण करू, मनन करू, निधिध्यासन करू. एक प्रहर, दोन प्रहर, तीन प्रहर, अष्टप्रहर, जितकं जमल जसं जमल तसं आम्ही देवाच्या नावाचं स्मरण करू, चिंतन करू, तर ईश्वराच्या प्रेमाला पात्र होऊ. प्रेमाची चौदा उपाय सांगितले, तुला जे जमल ते कर. आमच्या बाबांनी सांगत असताना सांगितलं की तरडगावला दोनशे मंडळी आहेत.